तर शेतकरी मित्रांनो, हे बघा आज आम्ही टाकतोय सालपीठ आणि सालपीठ आमचं निम्म्या वावराला जास्त म्हणजे असं टाकून झालेलं आहे आणि आता अजूनही निम्म्या वावराला टाकायचे बघा. आता बादल्यातलं सालपीठ संपलेलं आहे आमच्या, बादल्या भरायला जायचं आम्हाला आणि इकडं राहिले निम्मं वावर अजून टाकायचं, कारण की हे माळ रान आहे त्याच्यामुळं कसं आहे मका जरा थोडीशी कमजोर आहे, त्याच्यामुळे याला सालपीठाचा डोस आपल्याला जास्तच द्यायचा आहे. म्हणजे जास्त दिला म्हणजे कसं आहे थोडी तिला पावर बी येईल आणि थोडी उचलन बी, नाही तर काही खाद्य जर नाही दिलं तर ती उचलणारच नाही बघा. त्याच्यामुळं आता पहिली बी आम्ही अशा 4 गुणी टाकल्या होत्या आणि आजही 2 गुणी आणलेल्या आहेत, त्याही टाकून घेणार आहे बघा. आता सालपीठ आपल्याला भरायला जायचं आहे, तिथं ट्रॅक्टरमध्ये सालपीठाच्या गोणी आहेत आणि आपल्याला आता भरायचं आहे सालपीठ बघा. आणि पावसाचं बी वातावरण झालेलं आहे, पाऊसही येतोय काही सांगता येत नाही, कारण की पाऊसही फुटलेला आहे बघा. त्याच्यामुळं आज आता थोडं राहिलं आहे सालपीठ, आम्ही आता टाकून घेणार आहे बघा. आणि कसं आहे सालपीठ टाकायचं म्हणजे खाली गाळ बीळ बराच आहे, गाळही बघायला लागत नाही काहीच नाही. म्हणतात ना शेतकऱ्याला कसं आहे गाळात म्हणलं तरी काम करावं लागतं. चला भरा बादल्या, हा बादल्या आता भरायच्यात आणि पुन्हा टाकायला सुरुवात करायची आपल्याला हे सालपीठ बघा. आणि नातू बी आहे, त्याला आम्ही ट्रॅक्टरमध्ये बसवलं आहे, कारण की त्याला खाली जर बसवलं तर तो गाळात जास्तच खेळणार, येड्यागत करणार. दुर्गेश इकडे बघ रे, हे बघा आमचा दुर्गेश ट्रॅक्टरवर बसलेला आहे. दुर्गेश काय बघतोयस तू? हा फोन बघतोय. पोरांना फोन असलं की काही बाकीचं घेणं देणं नाही बरं का. फोन घेऊन बसलाय, झोपायचा टायमिंग झालाय त्याचा, पण आता घरी गेल्याशिवाय काय नाही आहे त्याला बघा, झोपायचं नाही काय नाही. हे बघा बादली तर आता भरलेली आहे, आपल्याला टाकायचे आता सालपीठ. सालपीठ प्रत्येक असं प्रत्येक झाडाला आहे ना थोडं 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 असं एक एक किडा टाकायच लागतो. आता तो गेला त्याची पात घेऊन, आता मीही जाणार आहे माझी पात. सुनबाई त्या कोपऱ्याला गेलेली आहे, ती बी येईन आता टाकीत टाकीत. बघा आता राहिले थोडंसं इकडं इकडं वावर पडीक आहे, कारण की ते वावर पहिली नीट नव्हतं झालं, त्याच्यामुळे त्याच्यात पेरला होता घेवडा पेरला होता, पण घेवडा संपूर्ण सशांनी खाऊन घेतला आहे बघा. ह्या माळ रानांमध्ये खूप ससे आहेत इथं आमच्या वर रानात. आणि मग पुन्हा शाळू पेरला, पण शाळू बी एवढा काय उगवला नाही. पुन्हा आपल्याला आता परत एकदा शाळू पेरायचा आहे. आणि हे बघा आता सालपीठ ही दोघंजण टाकीत आले, पण आपण सालपीठ म्हणतो पण त्यांच्यासाठी काय आहे, त्यांच्यासाठी खाऊ वाटप आहे, त्याच्यामुळे प्रत्येकाला खाऊ वाटायचं आहे. आता बघा खाऊ वाटायचं काम चाललेलं आहे, अगदी थोडं राहिलं आहे, आता होतच आलं आहे बघा.
हे बघा आमच्या दुर्गेशचं बी काय चाललंय. दुर्गेशनी घरून गाड्या बिड्या घेऊन आलाय आणि आता माती उकरायचं त्याचं काम चाललंय. दुर्गेश काय करतो रे तू? आ माती उकरतो? माती उकरून कशात टाकणार आहे? अरे ते जेसीबी बाजूला ठेव, डंपरमध्ये माती टाकायची ना. हे बघा त्यांनी डंपर बी आणलाय आणि त्याचं चाललंय माती त्याच्यात उकरून डंपरमध्ये टाकायची. बघा म्हणजे आजकालच्या छोट्या मुलांना बी किती नॉलेज आहे का नाही, किती समजतं पहा बरं. सालपीठ तर टाकायचं झालं, सालपीठही संपलं बघा. आणि 4 सऱ्यांना आम्हाला तोटा आलेला आहे. आता उद्या आणलं की पुन्हा टाकायचे. सालपीठ संपले, मग आता निघायचे घरी. हे बघा संपूर्ण वावराला आम्ही टाकले सालपीठ. ए दुर्गे चल, चला आता काय पाय पाय नाही जायचं, ट्रॅक्टरमध्ये बसून जायचं आपल्याला खाली. आणि मग उद्या आणलेलं बाकीचं सालपीठ टाकायचे बघा. मग तुम्हाला मला सांगा तुम्हाला कसा वाटला आमचा हा छोटासा व्हिडिओ? आवडला ना? आवडला तर नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करा. तुम्ही कुठून बोलता ते बी सांगा शेतकरी मित्रांनो. हे बघा माझा नातू आता आलाय खालून बघा, त्याला वाटलं आम्ही जातो काय. मग चला बाय.